Ambernath शहरात सध्या होत असलेल्या कचरा कोंडीला सफाई कामगारांची कमतरता कारणीभूत असून पालिकेनं प्रलंबित अनुकंपा प्रकरणं मार्गी लावून तातडीनं कामगारांची भरती करावी अशी मागणी काँग्रेस नेते आणि Ambernath पालिकेचे माजी विरोधी पक्षनेते प्रदीप पाटील यांनी केली आहे. शहरात कचऱ्याची समस्या निर्माण झाल्याचा मुद्दा ऐरणीवर आला असून प्रदीप पाटील यांनी काँग्रेसच्या माजी नगरसेवकांसह आज Ambernath पालिकेच्या उपमुख्याधिकाऱ्यांची भेट घेतली. यावेळी शहरात हजेरी शेडवर एका वॉर्डला 8 ते 9 सफाई कामगार दिसत असले तरी प्रत्यक्षात वॉर्डात सरासरी 3 सफाई कामगारच काम करत असल्याची बाब प्रदीप पाटील यांनी समोर आणली. त्यावर हे सफाई कर्मचारी प्रतिनियुक्तीवर अन्य विभागांमध्ये कार्यरत असल्याची कबुली अधिकाऱ्यांनी दिली. घंटागाडी ठेकेदाराचं काम फक्त कचरा कुंडीतला कचरा डम्पिंगवर नेण्याची आहे, मात्र रस्त्यावर आणि इतरत्र पडलेला कचरा जमा करून कचरा कुंडीपर्यंत आणण्यासाठी सफाई कामगारांची आवश्यकता असून त्यामुळे पालिकेनं अनुकंपा आणि वारसा हक्काची प्रलंबित प्रकरणं मार्गी लावावीत आणि कामगारांची भरती करावी, तसंच ठेकेदारालाही स्वामीनगर भागातून कंत्राटी कामगार भरती करण्याची परवानगी द्यावी अशी मागणी प्रदीप पाटील यांनी केली.
आज जो नगरपालिकेत कामगारांचा विषय अनुकंपा तत्वावर घेणे शासनाचा निर्णय झालेला आहे, कोर्टाचा निर्णय झालेला आहे, पण कुठेतरी पालिकेकडून दीर्घाई होते आणि याच्यामुळं शहरावर अस्वच्छतेचा जो सावट कोसळलेला आहे, त्यामुळं आम्ही इथे विनंती केली आहे उपमुख्याधिकारी साहेब यांना भेटून आज का तुम्ही हे कामगार लवकरात लवकर कामावर घ्यावे. जेव्हा 31 वार्डाची नगरसेविका होती तेव्हा 720 कामगार होते सफाई, आणि आज 60 वार्डाची महापालिका व्हायला आली तरी पण आपले कामगार कमी झालेले आहेत. ऑन फील्ड आता 500पैकी प्रशासनाने वापरलेले त्या कलेक्टर ऑफिस, तहसीलदार ऑफिस आपल्याकडं स्टाफला घेऊन एकंदरीत 300 कामगार हे काम पूर्ण करू शकत नाही आहे. आता जो शहराचा विस्तारीकरण झालेला आहे त्याला कमीत कमी 200-400 कामगारांची गरज आहे आजच्या क्षणी, या क्षणी. तर आमची विनंती आहे का जे आता अनुकंपा तत्वावर जे कामगार आले त्यांना लवकरात लवकर घ्यावे, अन्यथा आम्ही नगरपालिकेत आंदोलन करू अशी आम्ही त्यांना आता सांगितलेलं आहे.
यावेळी प्रदीप पाटील यांच्यासोबत काँग्रेसचे माजी नगरसेवक उमेश पाटील, चरण रसाळ, आत्माराम तांबे, मनोज देवडे, पंकज पाटील, जयशंकर रामन, सुधीर जाधव यांच्यासह इतर कार्यकर्ते उपस्थित होते. Ekmat news, Ambernath. Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.